नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या वेटलॉस जर्नीमधला एक खूप महत्त्वाचा टॉपिक समजून घेणार आहोत. वेटलॉस करत असताना आहार नियोजन व्यवस्थित करायला हवं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि बऱ्याचदा आपण आपले महत्त्वाचे मील्स जे आहेत ते व्यवस्थितपणे मॅनेज करतही असतो. पण प्रश्न येतो तो म्हणजे मधल्या वेळेला जी भूक लागते अशा वेळेला नेमकं काय खायचं, कुठल्या गोष्टी घ्यायच्या. अचानक भूक लागली तर त्याचं नियोजन आपल्याकडे असणं खूप गरजेचं असतं. घरात राहणाऱ्या लोकांसाठी ही गोष्ट थोडीशी इझी आहे, त्यावेळेला काहीतरी हेल्दी बनवून खाताही येतं. पण जे लोक ऑफिसला जातात, बाहेर काम करतात, अशा लोकांना ही वेळ खरोखर प्रॉब्लेमॅटिक वाटते. आणि म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशा गोष्टी समजून घेणार आहोत ज्या आपल्याला या मधल्या वेळेच्या भुकेसाठी खाता येतील. या वेळेचं जर आपल्याकडे नियोजन नसेल तर अशा वेळेला जी गोष्ट समोर येईल ती खाल्ली जाते. भेळ, पाणीपुरी, सँडविच, समोसा, कचोरी यासारख्या गोष्टी खाल्ल्या जातात, त्यावरती आडवा हात मारला जातो आणि मग इथे खरा गोंधळ सुरू होतो. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी जरी तुम्ही व्यवस्थितपणे फॉलो केल्या तरीसुद्धा आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये खूप चांगले रिझल्ट्स त्याचे पाहायला मिळू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे पदार्थ पाहणार आहोत ते ऑफिसला जाणारे जे लोक आहेत, बाहेर काम करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहेत, खूप युजफुल आहेत, ते इझिली कॅरी करू शकतील अशा या गोष्टी आहेत. हे पदार्थ पौष्टिक तर आहेतच, पण त्याचबरोबर आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये सुद्धा मदत करणारे असे आहेत. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर 1, पहिला महत्त्वाचा पदार्थ म्हणजे गूळ आणि चणे. व्हेरी रिच इन न्यूट्रिएंट असे हे दोन्ही पदार्थ आहेत. प्रोटीन्सचं प्रमाण त्यामध्ये चांगलं आहे आणि त्याचबरोबर आयर्न आणि कॅल्शियमचं प्रमाणसुद्धा खूप चांगलं आहे. या दोनही पदार्थांचे गुणधर्म वेगवेगळे आहेत, पण ते दोन्ही पदार्थ ज्यावेळेला आपण एकत्रपणे घेतो त्यावेळेला त्यापासून बरीच पोषक तत्व आपल्या शरीराला मिळत असतात. ज्या लोकांना आयर्न डेफिशियन्सी ॲनिमिया आहे, म्हणजे ज्यांच्या रक्तामध्ये लोहाची कमतरता आहे, अशा लोकांनी आवर्जून आपल्या आहारामध्ये गूळ आणि चणे घ्यायला हवेत. चणे हे आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वपूर्ण आहेत हे आपण मागे एका व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. यासाठी आपण एक खास व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला जर याबद्दल जास्त माहिती हवी असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
चणे आणि गूळ हे एक उत्तम कॉम्बिनेशन आहे. कुठेही बाहेर जाताना सुद्धा अगदी छोटासा टिफिन याचा तुम्ही सोबत कॅरी करू शकता. 2 छोटे किंवा एक मध्यम आकाराचा गुळाचा खडा आणि मुठभर होतील इतके चणे आपल्याला आपल्या छोट्या टिफिनमधून कॅरी करता येतात. पोषक तत्वांनी भरपूर असणारा असा हा पदार्थ आपल्याला पोट भरल्याचं उत्तम फिलिंग देतो. नंबर 2, दुसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे मखाणा. मखाणा हा सुद्धा खूप न्यूट्रिशियस आहे, भरपूर पोषक तत्व आहेत त्याच्यामध्ये, अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाण त्याच्यामध्ये खूप चांगलं आहे, प्रोटीन्सचं प्रमाणसुद्धा खूप चांगलं आहे, कॅल्शियम, फायबर्स याचं प्रमाणसुद्धा खूप चांगलं आहे. फायबर्स त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असल्यामुळं पचनाला मदत करणारा आहे. न्यूट्रियंट प्रोफाईल त्याचं एक्सलंट आहे, खूप छान आहे आणि म्हणूनच आपल्या आहारामध्ये मधल्या वेळेच्या भुकेसाठी आपल्याला मखाणे घेता येतात. मखाणे तुम्ही हलकेसे ड्राय रोस्ट करून घेऊ शकता, हलकेसे परतवून हलकेसे भाजून घेऊ शकता, तसेचही आपल्याला ते घेता येतात. किंवा अगदी 1-2 थेंब तूप आपण पॅनमध्ये घालून त्यावरती थोडासा चाट मसाला, तिखट मीठ घालून मग ते छान परतवून आपल्याला घेता येतात. मधल्या वेळेच्या खाण्यासाठी मखाना चाटसुद्धा आपण बनवू शकतो, ज्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या आपल्याला घालता येतात, लिंबूचा रस, तुम्हाला वेगवेगळे हर्ब्स जर आवडत असतील तर ते सुद्धा तुम्हाला या चाटमध्ये वापरता येतील. सोबत कॅरी करण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. मखाना यूज करून आपल्याला चाट बनवता येईल, सॅलेड्स आपल्याला त्यापासून बनवता येतील. एक उत्तम पौष्टिक पोटभरीचा पदार्थ आपल्याला त्यापासून बनवता येतो. मखाणे सोबत कॅरी करण्यासाठी सुद्धा खूप इझी आहेत. फक्त मखाणे वापरत असताना एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे मखाणे तळून आपल्याला अजिबात घ्यायचे नाही आहेत, कारण इथे आपण ज्या गोष्टी पाहत आहोत त्या वेट लॉसच्या दृष्टीने पाहत आहोत. नंबर 3, तिसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे पफ्ड ग्रेन्स, म्हणजे साध्या भाषेत सांगायचं झालं तर चिरमुरे. आजकाल चिरमुऱ्यांमध्ये सुद्धा अनेक हेल्दी व्हेरिएशन्स आपल्याला बाजारामध्ये मिळतात आणि आपण ते आपल्या आहारामध्ये घ्यायला हवेत. नाचणीपासून बनणारे, बार्ली किंवा गव्हापासून बनणारे चिरमुरे आपल्याला आपल्या आहारात घेता येतात. आपण अगदी छान प्रकारे ते घरी स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो. आपल्याला त्यापासून वेगवेगळ्या गोष्टी बनवता येतात, वेगवेगळ्या रेसिपीज बनवता येतात. अगदी कोरडे हलके भाजून आपण त्यामध्ये हलके ड्राय रोस्ट केलेले वेगवेगळे नट्स ॲड करू शकतो. बदाम तुम्हाला ॲड करता येतील, मखाने ॲड करता येतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सीड्स त्यामध्ये ॲड करता येतील. अगदी पारंपरिक पद्धतीनं आपण जे डाळं वापरतो, म्हणजे जी फुटाण्याची डाळ आपण चिवड्यामध्ये वापरत असतो, तीसुद्धा तुम्हाला यामध्ये ॲड करता येईल. थोडेसे सुक्या खोबऱ्याचे काप, अगदी थोडे शेंगदाणे आपल्याला यामध्ये ॲड करता येतील. कढीपत्त्याचा आपल्याला यामध्ये खूप छान वापर करून घेता येतो आणि अशा प्रकारे हेल्दी असा चिवडासुद्धा तुम्हाला मधल्या वेळेच्या खाण्यासाठी घेता येईल, तो स्टोअर करून ठेवता येईल. जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर मायक्रोवेव्हमध्ये अगदी 2 थेंब तेल वापरूनसुद्धा आपल्याला त्यापासून चिवडा बनवता येतो. नंबर 4, चौथा महत्त्वाचा पदार्थ आणि तो म्हणजे फळं, सीझनल फ्रूट्स, हंगामी फळं. ज्या ज्या ऋतूमध्ये जी जी फळं येतात ती आपल्या आहारामध्ये असायला हवीत, त्या त्या वेळेला ती आपल्या शरीरासाठी हितकारकच असतात. त्यामुळं ज्या वेळेला खूप भूक लागलेली असते अशा वेळेला इन्स्टंट पॅकेटमधलं काहीतरी फोडून खाण्यापेक्षा फळांचा ऑप्शन, फळांचा पर्याय चूज करणं हे खूप हेल्दी आहे. हा एक खूप हेल्दी चॉईस आहे, कारण फळांमध्ये लो कॅलरीज असतात, फायबर्सचं प्रमाण खूप जास्त असतं आणि त्याचं न्यूट्रियंट प्रोफाईलसुद्धा खूप छान आहे. त्यामुळं हा एक उत्तम चॉईस आहे. सफरचंद, केळी, संत्री, मोसंबी, पपया, डाळिंब यासारखी जी फळं आहेत ती अगदी इझिली अवेलेबल होत असतात. त्यामुळं फळांचा हा हेल्दी चॉईस आपण अगदी प्रायोरिटीनं आपल्या आहारामध्ये ठेवायला हवा. नंबर 5, पाचवा महत्त्वाचा हेल्दी पदार्थ म्हणजे पीनट चाट. शेंगदाण्यांपासून बनणारी चाट जे आपण घरच्या घरी बनवू शकतो. खूप छान हेल्दी ऑप्शन आहे. आपल्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये अधेमध्ये मी याचा उल्लेख केलेला आहे. बनवायची कशी, तर 4 चमचे होतील इतके भाजलेले शेंगदाणे आपल्याला घ्यायचे आहेत. अगदी छान मंद आचेवर खरपूस करून हे शेंगदाणे आपल्याला भाजायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये ज्या ज्या भाज्या त्यावेळेला उपलब्ध आहेत त्या सगळ्या बारीक चिरून त्यामध्ये ॲड करायच्या आहेत. कुठलीही भाजी तुम्ही यामध्ये वापरू शकता. कोबी, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर किंवा काकडी यासारख्या भाज्या आपल्याला यामध्ये यूज करता येतील. कणसाचे दाणे आपल्याला यामध्ये खूप छान टेस्ट देतात. इतर वेगवेगळ्या भाज्या, झुकिनी, ब्रोकोली किंवा लेट्यूस यासारख्या भाज्या जर तुम्हाला घरामध्ये अवेलेबल असतील, तुम्हाला त्या आवडत असतील तर त्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. यामध्ये आपल्याला थोडीशी ग्रीन चटणी आणि थोडीशी चिंचेची चटणी ॲड करायची आहे. चिंचगुळाची चटणी जी असते ती 1 चमचाभर ॲड करायची आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर दह्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. भरपूर कोथिंबीर आपल्याला यामध्ये वापरायची आहे, लिंबू आणि चाट मसाला या सगळ्या पदार्थाचं कॉम्बिनेशन खूप छान भन्नाट चव देतं आपल्याला आणि एक उत्तम पोटभरीचा पदार्थ बनून तयार होतो. आपल्याला वेट लॉसमध्ये तर हा पदार्थ खूप छान रिझल्ट देत असतो, कारण शेंगदाण्यामध्ये हेल्दी फॅट्स असतात. पण शेंगदाण्यांचा वापर करताना त्याचं प्रमाण मात्र आपल्याला अगदी आवर्जून लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही जर टिफिनमध्ये हा पदार्थ कॅरी करणार असाल तर अशा वेळेला भाजलेले शेंगदाणे तुम्हाला वेगळ्या छोट्या डब्यात कॅरी करायला हवेत, कारण खूप वेळ आधी ही चाट तयार करून जर आपण ठेवली तर त्यामुळं शेंगदाण्याचा क्रंचीनेस थोडासा कमी होतो. त्यामुळं तुम्ही ज्यावेळेला तो पदार्थ खाणार आहात त्यावेळेला ऐन वेळेला त्याच्यामध्ये रोस्टेड आपले पीनट्स जे आहेत ते ॲड केलेत तर त्यामुळं खूप छान क्रंची असं सॅलड बनून तयार होतं. आता पाहूयात नंबर 6 आणि सहावा महत्त्वाचा पदार्थ, आणि तो म्हणजे सुकामेवा, ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स 3 चमचे आणि 1 चमचा होतील इतके मिक्स्ड सीड्स तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. ड्रायफ्रूट्स घेत असताना वेटलॉस ज्या वेळेला आपण करत असतो त्यावेळेला ड्रायफ्रूट्सचं प्रमाण मर्यादित ठेवणं हे खूप गरजेचं आहे, कारण त्यामध्ये खूप जास्त कॅलरीज असतात. न्यूट्रिएंट प्रोफाईल त्याचं खूप छान आहे, पण तरीसुद्धा त्याचा वापर आपल्याला प्रमाणात करायला हवा. 3 छोटे चमचे होतील इतके ड्रायफ्रूट्स, मिक्स्ड ड्रायफ्रूट्स, आणि यामध्ये 1 चमचा होतील इतक्या मिक्स्ड सीड्स आपल्याला ॲड करायच्या आहेत, पौष्टिक बिया. याबद्दल तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर यासाठीचा जो वेगळा खास व्हिडिओ आहे त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहता येईल. म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारच्या पौष्टिक बिया आहेत, त्या आपण कशा प्रकारे वापरू शकतो, कुठल्या बियांपासून कुठले फायदे आपल्याला मिळतात, या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्हाला कळायला मदत होईल. हे जे नट्स आणि सीड्स आहेत ते हेल्दी फॅट्सचा एक उत्तम स्रोत आहे. प्रोटीन्सचं प्रमाण त्यामध्ये खूप चांगलं आहे, फायबर्सचं प्रमाण खूप चांगलं आहे. त्यामुळं मधल्या वेळेच्या खाण्यासाठी हा एक खूप छान कन्व्हिनियंट आणि व्हर्सेटाईल ऑप्शन आहे. आता हे जे नट्स आणि सीड्स आहेत ते आपल्याला थोड्या पाण्यात सोक करून ठेवून मगही घेता येतात, थोडेसे हलके ड्राय रोस्ट करूनसुद्धा आपल्याला घेता येतील, किंवा जर तुम्हाला अगदी घाई असेल आणि तुम्हाला यापैकी कुठलीही गोष्ट करायला जमली नाही तर ते आपल्याला तसेचही घेता येतात, रॉ फॉर्ममध्ये सुद्धा घेता येतात. नंबर 7, सातवा महत्त्वाचा पदार्थ जो की आहे नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी. 2 एग व्हाईट्स तुम्हाला घेता येतील, बॉईल केलेले म्हणजे उकडवलेल्या अंड्याचा पांढरा भाग तुम्हाला घेता येईल. अशा वेळेला 2 अंड्यांचे एग व्हाईट्स तुम्ही घेऊ शकता किंवा एक होल एग तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. मधल्या वेळेच्या खाण्यासाठी हा नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठीचा एक चांगला पर्याय आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे जे पदार्थ पाहिले ते नक्की तुम्ही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.